गुलाल भेटला तर आनंद आहे. आज घाटावरून येऊन आज टॉपची गाडी मारणं खाऊ नये, ती गाडी आज आपल्या रायफलनी मारली, खूप आनंद आहे. आज प्रत्येक घाटावरनं येणारा पाहुणा तो आमचा भावाप्रमाणे, मित्राप्रमाणे आम्ही त्यांचा आदर करतो आणि खूप आनंद वाटतो. असाच सचिन शेठ आपले सगळे नंदी घेऊन या मुंबईमध्ये येत राहावा, आमच्या दादांची, यांच्या फॅमिलीची, यांच्या कुटुंबाची शान वाढवत राहावा. त्यांच्या पाठीमागे तुमचा आशीर्वाद असेल, नक्कीच त्यांची हौस पूर्ण होईल. आज आमचे जुने जाणते जेवढे बैलगाडा मालक आहेत ते कुठेतरी थोडे थांबले होते, कारण की शर्यतीचा नाद हा किती वर्ष बंद होता, 7 ते 8 वर्ष, त्याच्यानंतर आज चालू झालेला आहे. आणि ही आपली सोन्याची पंढरी हा शेतकऱ्याचा खेळ हा मोठ्या उत्सवाने झालेला आहे. आज जे ज्या गाड्या जिंकलेल्या आहेत हा हिंदकेसरी मैदान जाणला जातो. पुरा आमच्या पिढ्यानपिढी झालेला हा मैदान आहे. आमच्या आजोबा पंजोबांपासनं पुढे पुढच्या वर्षी होईल का नाही ते नाही माहिती, पण आमच्यासारख्यांचे, तुमच्यासारख्यांचे सगळ्यांचे नशीब आहेत. जे पळालेत त्यांचे, जे हारलेत त्यांचे पण नशीब आहेत, जितलेत त्यांचे पण नशीब आहेत. कारण की या मैदानात पुन्हा पळायला भेटेल की नाही भेटेल हा फक्त आता देवालाच माहिती, परमेश्वराला माहिती. पण आमचा आम्ही आनंद अतिशय आनंदाने व्यक्त करतो आणि जे पण हरले आहेत ते पण आमचे मित्रपरिवारच आहेत. आम्ही सगळ्यांना कुटुंब म्हणूनच आम्ही खेळ खेळतो. इथे कोणत्याही प्रकारचा रागरोष, जल्लोष वेगळ्या प्रकारचा काहीच नाही. एक आनंद आपला नंदी जिंकलेला असतो तो साजरा करतो आपण, बाकी काहीच नाही.
राहुल दादा, सचिन शेटचे जे नंदी आहेत दोन, सिकंदर किंवा रायफल 8181, त्याचा एक फेरा वगैरे होऊ शकतो का ह्या मैदानात किंवा घाटावर जर पायरा वगैरे?
शर्यत होईल. फेरा नाही, त्यांचे नंदी पण टॉपचे आहेत, त्यांची दावण पण टॉपची आहे आणि त्यांचे मोठे भाऊ माझे एकदम फॅमिलीमधले माझा भाऊच आहे तो, त्यांचा ना माझा जास्त जुळतं, कारण की त्यांचा माझा नेहमी बोलणं चालू असतो. कधी बोले आता आपला बैल पब्लिकने थोडा कमी पलतो म्हणून मी त्यांना काहीच बोलतो, त्यांचा फोन आला होता, पण माझ्यामुळे त्यांची गाडी पडेल या मथुरची पण पडेल. एकतर आमचे हितचिंतक खूप आहेत, लगेच आमच्यावर मजा घ्यायला तयार असतात. पण येणाऱ्या काळामध्ये घाटावरती सुद्धा पळेल, इथे सुद्धा, कारण की आमचा दादा आमचा घरचा आहे. दादा जर उतरवतोय आणि यांच्याबद्दल विषयच नाही, हे आमचे सगळे एक मेंबर्स आहेत. आम्ही कधी खेळामध्ये एकामेकाला सांभाळून घेतो, कुठेही तिथं हॅलो असतो. आणि त्यांच्या भावाची ना माझ्या अजून चांगले संबंध आहेत, त्याच्यामुळे लवकरच मथुर आणि त्यांचा बैल पळेल. त्यांनी सांगायचा कुठे पळायचं आहे, त्यांनी सांगा.
नाही, होईल लवकरच घाटावर नियोजन.
दादा कधी
त्यांचा जर मैदान असेल ना, हा रोज येतो, पण आम्ही बैल पाठवणार इकडून मुंबईमधून.
दादा कधी असणार, काय नियोजन काय?
म्हणजे दादा, घाटावरचा मोठा वस्ताद रायफल 8181 आणि आपला मुंबईचा मथुर लोकांना एकत्र पळताना दिसतील.
अहो आमचा कुटुंब आहे, अजून एकदा सांगतो, बैल आज येत तर उद्या नाही येत, पण जर एकामेकाच्या नंदीमध्ये पळवलं ना, एक नातं गोतं आणि आनंद खूप वेगळा होतो.
तोच आनंद आहे.
या दोन नंदीमुळे आमचा नाता होतो.
काय नाही हे हा.
बाकी काय नाही, कोण कोणाला भेटत नाही लवकर.
बैलामुळे तुम्ही जोडले गेलेले.
अहो, आमच्या समाजामध्ये नात्यांसाठी, नाते जपण्यासाठी एकामेकाच्या दुःखासुखात पाचवी पण सोडत नाही. पण आज मला असे नाते भेटतात, सगळे टॉपचे आणि खानदानी मित्र भेटतात, त्याच्यामुळे आनंद आहे मला. त्या माझ्या नंदीमुळे आणि त्यांच्या नंदीमुळे आम्ही एकत्र येतो. काय दादा?
एकत्र एकत्र एकत्र.
हा.
नक्कीच दादा, तुमची जेवढी मथुरची दमछाक नसेल तेवढी फॅन दमछाक करून सोडतात. बघा ना किती आहे घेरून ठेवलाय ना, तुम्हाला पाणी प्यायला सुद्धा वेळ नसतो, उभं राहायला सुद्धा वेळ नसतो.
मी माझी गाडी तिकडे, मी पळून आलो इकडे. चला, शुभेच्छा.
आणि
सिकंदर काढलेला आहे.
मुलाला वाढदिवसाच्या.
पुढच्या टायमाला दोन्ही बैल एकत्र आणि दोघांची आमची मुलाखत एकत्र भेटेल जेव्हा बैल पलतील तेव्हा. हा शब्द आहे माझा. हा.
धन्यवाद दादा तुम्ही दिलेल्या माहिती.